पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
पावसाळी अधिवेशनात शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी 1 जून 2024 पासून सभागृहात वाढीव टप्प्याची घोषणा करूनही आणि मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देऊनही अद्यापही याचा शासन निर्णय निघालेला नाही. गेल्या 12 दिवसापासून संपूर्ण राज्यात अंशतः अनुदानित शिक्षक दररोज वेगवेगळ्या प्रकारची आंदोलने करीत आहेत. धरणे, घंटा, थाळीनाद, मुंडन, महालक्ष्मी दंडवत, जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, ढोल वादन, खरडा भाकर, पालकमंत्री भेट यासारखी विविध आंदोलने करून देखील शासन निर्णय झाला नाही. म्हणून आज शासनास जाग यावी व आपल्या मागण्या मान्य कराव्यात यासाठी कोल्हापूर येथील उपसंचालक कार्यालय येथे विना अनुदानित कृती समितीमार्फत गोंधळाच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. यामध्ये देवीचे जागरण घातले, देवीला साकडे घातले व देवीचा गोंधळ घालून शासनाचे लक्ष वेधून घेतले. लवकरात लवकर शासन निर्णय निर्गमित व्हावा हीच सर्व शिक्षकांची भावना आहे. मागण्या अशा: अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना संच मान्यता सन 2023-24 नुसार दिनांक 1 जून 2024 पासूनचा वाढीव टप्पा अनुदान आदेश काढणे, 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा जाचक आदेश रद्द करणे, शेवटच्या वर्गाची पटसंख्येची अट शिथिल करावी, अंशतः अनुदानितमध्ये काम करणारे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वरून 60 करावे, पुणे स्तरावर अघोषित असणाऱ्या शाळा व तुकड्या निधीसह घोषित कराव्या. यावेळी शिवाजी कुरणे, केदारी मगदूम, शिवाजी खापणे, यशराज गाडे, राजू भोरे, उत्तम जाधव, सावता माळी, जयदीप चव्हाण, अरविंद पाटील, सचिन मरडीकर, भाग्यश्री राणे, रेश्मा सनदी, जयश्री पाटील, नेहा भुसारी तसेच कृती समितीचे सदस्य उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.